हाय हॅलो नमस्कार गाईज, इथे Riya स्कूलमधून जाऊन आलेली आहे. आज स्कूल तिची लवकर सुटले. सो बघा कशी नाटकं करत असते, नुसती लट्टापट्टाच करत असते Riya. आणि तिला मी बोलली चल जेवायला, मच्छी आहे, मच्छी मच्छी तरी खा. म्हणजे ती मच्छी खायलाच बघत नाही जरा पण. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे तिला. उलट मी बोलली मच्छी नको खाऊ, मच्छीचा रस्सा तरी खा, तरी पण नाही नाहीच करते.
चला चल.
काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. पहिला तर खूप खायची मच्छी, पण आता आता तिने सोडून दिलंय.
तू मच्छी का नाही खात? काय होतो ते सांग. सगळे लोक मच्छी खातात.
मग काय करते, चला बघा. मम्मा काय करते?
काय नाही, टीव्ही बघते. मॅगी वगैरे खाल्ली आणि आता आले व्हिडिओ काढायला. वा.
तारा वाजवतो. हॅलो गाईज, माझा अभ्यास बिभ्यास झाला आहे. आता मी ठेवलाय माझ्या कपाटात. आता मी मस्त माझ्या मम्मीने मस्त चिकन बनवला. चला मी तुम्हाला दाखवते मम्मी काय करते. मम्मा काय
चिकन
इथं चिकन बनवायला घेतलंय. 4 4 3 3 पेट्या माझे फेवरेट. आणि मम्मी बघा इथं काय बनवते. अरे
चालू आहे काम, चालू आहे माझं अजून. वाटण बनवते मी.
आता इथं बघा आई काय करते आणि बाबा बघा इथं काय करते. इस्त्री. बाबा काय करते? इस्त्री ना.
चिकन बघा एवढा आहे, त्या टेट्यात जास्त आहेत. <laughs> हिला आवडतात ना, हिला टेट्या.
वा बघू किती आहे. हा माझ्या हाईटपेक्षा असेल. हे बघ,
तुझ्या हाईट एवढाच आहे. Riya मला सगळ्या गोष्टीत मदत करते आणि कुठल्या गोष्टीला नाही असं शब्द लवकर काढतच नाही गाईज. खूप म्हणजे नशीबवान आहे तशी तरी मी सगळ्या ह्याच्यामध्ये ती मला मदत करते.
दिसले का? हा, आता ठेवून द्या.
तुला ना एक काहीतरी दाखवते.
काय बघा बघा कशी टॅब बघत असते बघा. तुमची मुलं पण अशीच आहेत का? 10 वेळा मोबाईल बघत बसतात अख्खा दिवस.
ते सोड.
बघितलं बघितलं कसा विषय चेंज कसा, तर असं शिकायचं.
लिंबू आहे ना, मी तोंडात पिळून दाखव.
हा दाखव सर.
चल 3 2 1 गो.
पिल ना बाबा, तोंड वाकडा नाही करायचा.
पहिले तरी बोलायचा. इथं आहे.
दाखव कर परत.
3 2 1.
मला पाणी सुटला तोंडाला माझ्या. सकाळी तिथं काय आहे सांग?
Chicken mutton.
रियाला टेटीला आवडते आणि लिंबूच चुकत बसले खुशाल. बोलाई झोपशील बरं आहे, उद्या सुट्टी आहे रियाला. का आला बरा वाटला ना? लय बरा वाटला ना?
हा, तसा
बोत रे. सर चांगले असतात दीदी, एकच दिवस बोलतील. सर आहेत म्हणून ती जरा शाळेमध्ये जायला काचकूच करत असते नाही का ग?
मॅडमच चांगलं आहे.
मॅडम चांगले असतात, सर पण चांगले. आमचे सर तर किती मस्त होते.
हा, मला पण पाहिजे.
मग
गिरी सर जास्त चांगलं.
पण ते तिला नाही येत गिरी सर, है ना? गिरी सर चौथीला आहे.
चौथीला मिळणार आहे.
मग बरं आहे, चल एक वर्ष काढ कसं तरी. ते पण चांगले आहेत ना? तू बोलली ना सकाळी, तू पण सकाळी बोलली ना ते चांगले आहेत म्हणून.
नाही, ते हसवतात फक्त, अजून काहीच नाही. आणि ओरडतात आणि मारतात.
मग का तुला घेऊन नाचतील?
हा
तुला काय घेऊन नाचतील?
हो.
चला जेवून घ्या आता. आम्ही पप्पा आल्यावर जेवणार आहेत, माझे आहो आल्यावर मी जेवणार आहे.
अहो.
आहो आहो झाली सांडवाची सो. म्हणून मी हिला बेडवर बसवत नाही, पण ती ऐकतच नाही, ती बेडवरच बसते जेवायला. आणि या या लागतो ना ये तिला.
चला, लिंबू लिंबू पिलं नाही.
किती वेळा लिंबू खाते तो, तेवढाच या भेटणार ना आता परत.
लिंबू खात नाही, लिंबू त्यात टाकते. अरे काय किती बिया,
लिंबू येतो.
दोनच बिया पाहिजे होते ना.
काय बोलायचं या पोरीला. देऊ का मी पिळून?
हा
देऊ ते? हा पण पिळू का? जामच दीदी, आंबट आंबट जेवण होईल बाबा.
हे बघ, इथं ना, इथं लिंबूचा रस लागलाय.
लिंबू लवर आहे ती, लिंबू लवर. सो काही मी चालले आता हात धुवायला. एवढी भांडी घासून पण एवढी भांडी निघतात बोला.
हे आमचे आहो बिचारे थकले, मुलुंडवरून येता येता थकले बिचारे.
माझ्या बाजूला.
झोपू नको, जेवायचं अजून पप्पाला. पप्पा लगे गुल होतील. उद्या पप्पाला सुट्टी आहे.
मला पण आहे.
दोघांना पण उद्या सुट्टी आहे. वा, गुरुपौर्णिमाची सुट्टी आहे उद्या.
तुला पण आहे.
मला सुट्टीच नसते.
सुट्टीच असते.
बिचारी मी, मला सुट्टीच नसते.
व्हिडिओ काढा.
पप्पाची नख बघ, का कापता बिपता का नाही नख? हे काय आहे? लहान पोरांना पण सांगायला लागत नाही तेवढे एवढे नख वाढ.
पप्पा असतात.
माझ्या आहो ना काले झालेत आता, माझ्या लेवलला आले.
पडला खाली ते.
काय पडला?
सकाळी.
काय पडला?
नेल कटर.
हा, मग मी तेच बोलली, नेल कटर गेला कुठे? मी शोधत होती.
कापायला गेलो तो पडला घेताना.
बघितला? मग तुम्ही सांगतील कधी मला?
कुठं कुठं?
गेला याच्या खाली पडला, टेबलाच्या खाली पडला या. वा, ग्रेट जॉब. आता बोल, बोलते पप्पाला बोलते, काले झाले बोलते.
अशी सावली दिसली तर पप्पाचा काला दिसला आणि असं झालं तर गोरा.
गोरा दिसतो काय? पप्पा कालेच झालेत आता. उलट इथे जास्त कामावरती काले झाले हो तुम्ही. हा, इथं तर उलट जास्त काळे झाले तुम्ही. हा गाईज बघा, ही काय हिची ट्रिक दाखवते का. चांगला पेज घे ना, चांगला पेज घे ना, त्यात दिसला तर पाहिजे.
9 9 लिहायचा. नंतर मी ट्रिक सांगते आता.
नऊचा पाडा सांगते का गाईज ते. हा ठीक आहे, ट्रिक सांगते, सांग.
1 2 3 4 5 आणि 6 आणि 7 8 आणि 9 आणि इथं 0 1 2 1 2, अरे
हा लिही ना, लिही ना, तू लिही ना तिथं, लिही, समजतो आम्हाला.
1 2 2 3 3 4 5 6 7
8.
पप्पा मोजा.
गाईज रियाची ट्रिक आणि ती ट्रिकला किती खुश झाली ती. जा दे, सगळं ठेवून दे, उद्या आहे सुट्टी, एन्जॉय कर उद्याचा दिवस. ओके,
उद्या शोरमा.
उद्या ना, उद्या गुरुपौर्णिमा, उद्या नसतो खायचा. तोंड बघा कसं करते. खाल्ला ना काल शोरमा, काल शोरमा खाल्ला तरी पोरीचं पोट नाही भरला.
बॅग दे ना, बॅग दे ना, बॅग दे ना. नाही बोला.